First month divorce, first month breakup. काही लोकांनी तर seven day completed, monthly anniversary आणली म्हणले कोणतरी मला मागाशी. काम नाही अवदासांना आणि नवऱ्याच्या चड्डीत बॉम्ब लावून राहिले. ही जिंदगी टाइमपास करायसाठी नाही, कर्तव्य करण्यासाठी दिले. कृष्ण सांगून गेलेत, हे राम भगवंत सांगून गेलेत. समोर समोर बसून गोल डिसाईड करा जिंदगीत काय मिळवायचं, मग आर्ग्युमेंट होणार नाही. आणि नवऱ्याकडून चिल्लर अपेक्षा तर करणं बंदच करा. आता मदतीचा हात देणारा असावं, पाय ओढणारा नसावं. एक व्यक्ती काय म्हणला, मी म्हणलं सर आयुष्यात काय करायचंय? तो म्हणला लय मोठं व्हायचंय. म्हणलं लय मोठं म्हणजे किती मोठं व्हायचंय? तो म्हणला सर लय मोठं नाव कमवायचं. म्हणलं एका वाक्यात सांग. तो काय म्हणला, सर जास्त नाही सर, फक्त नातेवाईक झाले पाहिजे एवढं मोठं व्हायचं. काय म्हणला? नातेवाईक झाले पाहिजेत. नातेवाईक कशाने जळतील आता? कशाने जळतात नातेवाईक तुम्हाला माहिती असेल ना? त्यांच्यापेक्षा मोठी गाडी, त्यांच्यापेक्षा मोठं घर, त्यांच्यापेक्षा महिन्याचं इन्कम जास्त, त्यांच्यापेक्षा भारी लाईफस्टाईल, त्यांच्यापेक्षा चांगल्या टूर. ह्या जर गोष्टी बघितल्या तर ऑटोमॅटिक त्यांना जेलसी क्रिएट होणारच ठरली. आणि कुठल्याच नात्याला असं वाटत नाही की तुम्ही जीवनामध्ये काय करावं. अं, बऱ्याच वेळा अं, बायका म्हणतात आम्हाला वेळ नाहीये, आम्हाला वेळ देत नाहीत हजबंड लोक. कारण की जे जॉबवाले लोक असतात त्यांचे हजबंड सुट्टीच्या दिवशी त्यांना फिरायला जातात, त्यानंतर त्यांना गार्डन मध्ये वेळ देतात, पोरं फिरवतात. मी एवढ्यातच सांगितलं, जे सामान्य जीवन जगतात ना ते सामान्य एन्जॉय करतात, पण जे असामान्य काम करतात त्यांना सामान्य सुख बायकोला देता येत नाही. ते नाही वॉकिंग करू शकत तुमसोबत, सुट्टी नसल, कारण की एक्स्ट्रा ऑर्डिनरी लाईफ जगायची. जर महिन्यात लाखो रुपये कमवायचे, लाईफस्टाईल मिळवायची, तर तुम्हाला तुमच्या छोट्या छोट्या सुखाचं सॅक्रिफाईस करावं लागल, आणि हे करावंच लागल. हे नाही केलं तर मग तुम्हाला ऑर्डिनरी लाईफ भेटेल. नवरा तुम्हाला वेळ देईन, तुमच्या सगळ्या काही गोष्टी करल, पण तुम्ही मग विसरून जा चांगल्या मोठ्या सोसायटीत राहणं, मोठ्या गाड्यात फिरणं, चांगले चांगले कपडे घालणं, चांगले मोबाईल वापरणं, ही लाईफस्टाईल तुम्हाला विसरून जावं लागेल. तुमच्या नवरे जर तुमचं ऐकायला लागले तर, तुम्हाला वेळ द्यायला लागले तर, तुम्हाला दुसऱ्याची कंपनी भेटल्यावर तुम्ही खुश होणार असं असेल तर याचा अर्थ तुम्ही डिपेंड झाले दुसऱ्यावरती. स्वतः खुश राहा ना, मुलासोबत खेळा, कधी एखादी आध्यात्मिक सिरियल चालू करा, काही मैत्रिणी असेल तर कधी त्यांच्यात मन रमवा, काही एखादा छंद असेल पुस्तक बिस्तक वाचा, नवऱ्याला सांगा मी आज हे लेक्चर शिकले, करा इम्प्रुव्हमेंट स्वतःला. जर नवरा तुमच्याशिवाय खुश आहे बिझनेसमध्ये तर तुम्ही पण असे एक छंद लावा की तुम्ही नवऱ्याशिवाय खुश राहायला पाहिजे. काय वाटतं तुम्हाला?
नाहीतर मग नवऱ्यासोबत उतरा खांद्याला खांदा लावून काम लावायला, काय प्रॉब्लेम आहे? रिकामा घर साहित्यात मन असतच ना, तसं होते. कशाला वेळ पाहिजे आपल्याला? अरे जीवन एवढं कॉम्प्लिकेटेड आहे, एक क्षण सुद्धा वाया नाही घातलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता टाइमपाससाठी आम्हाला वेळ द्या. एका कचऱ्याच्या डब्यात दुसऱ्या कचऱ्याच्या डब्यात काय टाकणार? कचराच टाकणार का नाही टाकणार? कुठला टॉपिक आहे तुमच्याकडे चर्चा करायला? मी माझ्या बायकोला सांगितलं, मी तुझ्या संग चौकात पाणीपुरी नाही खाऊ शकत, पण फाईव्ह स्टार हॉटेलला मस्त पैकी तुला आपण जेवायला घेऊन जाऊ शकतो. समजतंय का? मी तुला आपल्या सोसायटीच्या खाली तुझ्यासोबत वाक नाही करू शकत, पण मी तुझ्यासोबत सिंगापूरच्या क्रूज वरती तिथं वाक करू शकतो. समजतंय का? मी तुझा बर्थडे घरामध्ये तुझ्या तोंडाला केक लावून सेलिब्रेट नाही करू शकत, पण मी तुझा बर्थडे फॉरेन कंट्रीमध्ये सेलिब्रेट करू शकतो. समजतंय का? हे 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 सुख पाहिजे आपल्या जीवनामध्ये. नाही तर काय ऑर्डिनरी सुख काय फायद्याचे येतं? नाहीतर अॅनिव्हर्सरी लक्षात नाही, माझा बर्थडे लक्षात नाही, पोराचा बर्थडे. आता तर लोक म्हणले, काय मला सांगत होते आता पोरं, कॅडबरी डे, रोज डे, पिवळा डे, लाल डे, कुठून आणला रे day? First month divorce, first month breakup. काही लोकांनी तर seven day completed, monthly anniversary आणली म्हणले कोणतरी मला मागाशी. चालू झालंय वय काम नाही अवदासांना आणि नवऱ्याच्या चड्डीत बॉम्ब लावून राहिलं. हे का कुठे नाहीत माहितीये का? केक खायला भेटतो, नवीन कपडे भेटतात, हा मस्त तिकडं आईस्क्रीम खायला भेटती, काही मस्त पैकी जे आवडीचं खायला भेटतं, क्वार्टर मारायला भेटती, म्हणून हे बहाणे आणून राहिले. सोशल मीडियाला स्टेटसला बघतात. जर महिन्याला अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट केली तर बारा अॅनिव्हर्सरी झाले येड्या. आणि त्या पोराचा बर्थडे, त्यांचे पण बारा बर्थडे करावं लागतील. मग अॅनिव्हर्सरी वेगळीच, ज्या डेटला भेटलेली ती पण डेट असते, त्याला पण काहीतरी म्हणतात. काय म्हणतात त्याला? First meet celebration. आता हिने बघितलं, ही नवऱ्याला म्हणती आपलं मीट सेलिब्रेशन कधी आहे? अरे आपण समाजात कार्य करू राहिलोय, आपण लीडर आहेत, आपल्यामुळं लई लोकांच्या लाईफ मध्ये कॉन्ट्रीब्युशन होणार आहे. तुमच्या आजूबाजूला जे गोमटे मारले त्यांच्यामुळं त्यांच्या जिंदगीत पण परफेक्ट कॉन्ट्रीब्युशन होणार नाही. समज में आया? आज जर मी माझ्या बायकोसंग खेळत बसलो असतो, पोरासंग खेळत बसलो असतो, तर मी तुमच्या सोबत असतो का? मी तर दोन हजार अकराच म्हणलो असतो, ओ माझी जानू, ओ माझी सोनू, बस आपण लोक गेले गाढवाच्या गावाला. कशाला ही जिंदगी टाइमपास करायसाठी नाही, कर्तव्य करण्यासाठी दिले. कृष्ण सांगून गेलेत, हे राम भगवंत सांगून गेलेत, कर्तव्य कर्तव्य कर्तव्य. टाइमपास करायचा असेल ना, काय टाइमपास? आणि हे अशा आर्ग्युमेंट का होऊ राहिले आता? समोर समोर बसून गोल डिसाईड करा जिंदगीत काय मिळवायचं, मग आर्ग्युमेंट होणार नाही. आणि नवऱ्याकडून चिल्लर अपेक्षा तर करणं बंदच करा. न करतोय का? आणि नवऱ्याने पण आहे ना, जर बायको वेळ देते ना, त्या वेळेच्या पिरियड मध्ये ना फायनान्शियल फ्रीडम मिळवण्यासाठी ना रक्ताचं पाणी करा. नाही तर बायकोने दिला वेळ आणि बसला स्टेटस बघत, जोक बघत, <laughs> ट्रेनिंगला ढोपा काढतो. <laughs> मग बायकोला म्हणतो मला बायको वेळ देत नाही. अशा नवऱ्याला तर बायकोला मी छापन आणायला लावणार आहे. ज्याला वेळ देऊन सुद्धा तो पैसे नाही कमवू राहिला घरी आणि बायकोच्या कंप्लेंट करतोय, तर अशा नवऱ्याचं मी प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह करणार, बायकोच्या बाजूने खंबीर उभं राहणार. हा ना आणखी Ashok Todmal काय येडा समजेल काय तुम्ही? मग सराकून काही सॉल्व्ह होईल असं नाही होणार. मी इक्वल रिले इक्वल न्याय देणारा माणूस आहे ना, बायकोच्या बाजूने ना नवऱ्याच्या बाजूने. पास पण बघितलं जाईल ना सिच्युएशन सॉल्व्ह करायला. लोन द्यायच्या अगोदर तुमचं स्टेटमेंट पाहिलं जातं, तुमचा सिबिल स्कोअर किती आहे, तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना अशोक सर भूतकाळात जाणार की तुम्ही काय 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 शिकायली. म्हणून तुम्ही जर म्हणले की असं असं होतंय, तर विचार करा की त्या प्रॉब्लेमने आतरून खाली किती जड पकडली आहे. इथं मी किती डिस्कशन केलं तर फक्त तीस चाळीस टक्के लोक थोडेसे थोड्या वेळासाठी सुधारतील, पण परमनंट सुधराव जो होईल ना, तुम्हाला दोघाला एकत्र यावं लागेल आणि डिस्कशन करावं लागेल. That's it, हेच सोल्युशन, बाकी कुठलं सोल्युशन नाही. कळलं का? संसार म्हणजे काय असतं? कधी दोन माणसाचं मिलन असतं, तर कधी दोन जीवाचं भांडण असतं. एकानं विस्कटलं तरी दुसऱ्यांना आवरायचं असतं. संकटाच्या वादळाला दारातच थोपवायचं असतं. संसार म्हणजे काय असतं? कधी दोन मनाचं मिलन असतं. त्या संसारामध्ये दोघांना वेगळ्या वेगळ्या डिझायर आहेत, पण त्यांना एकत्र आणून कामच करायचं. जसं एक दिवा आहे, वारं आल्यानंतर त्याला विझून द्यायचं नसतं, तसंच आहे संसारामध्ये वडावडी होणार आहे, खेचाखेची होणार आहे, ताणाताण होणार आहे, पण तुम्हाला ट्रॅकला राहणं फार गरजेचं आहे. नातं अंबाज देणारं असावं, अपमानित करणारं नसावं. आनंद देणारं असावं, अपमानित करणार नसावं. नातं प्रेरणा देणारं असावं, वेदना देणारं नसावं. नातं बळ देणारं असावं, घाव देणारं नसावं. नातं मदतीचा हात देणारं असावं, पाय ओढणारं नसावं. नातं साथ देणारं असावं, विश्वासघात करणारं नसावं. नातं समज देणारं असावं, गैरसमज करून घेणारं नसावं. नातं कौतुकास्पद असावं, संशयास्पद नसावं. नातं प्रेम जपणारं अभाव, खंजीर खुपसणारं नसावं. नातं मुखावर अभाव, मन दुखावणारं नसावं. नातं कुठलंही असो, पण ते नातं मात्र कायमस्वरूपी असावं, सोडून जाणारं नसावं.